नमस्कार मंडळी, सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. कढईत शेंगदाणे मंद आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मंद आचेवर चांगले भाजल्यास हो तयार होणाऱ्या पदार्थाची चव अप्रतिम होते. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमा प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, जे शरीराला अत्यंत आवश्यक असतं. आता शेंगदाणा पूर्णपणे भाजला गेलेला आहे. आता शेंगदाण्याचे आपण वरील साल काढून घेतलेले आहे आणि छानसे पाकडून देखील घेतलेले आहेत. आता मिक्सरमधून भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि जाडसर होईपर्यंत फिरवायचं आहे. जास्त वेळ फिरवल्यास ना शेंगदाणा बटर होईल, म्हणून पल्स मो मोडवर फिरवायचं आहे आणि थोडं थांबून थांबून फिरवायचं आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा किलो शेंगदाण्यासाठी आपण चारशे ग्रॅम इतका गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळामध्ये लोह जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होत असते. शेंगदाण्यामध्ये देखील कॅल्शियम देखील मोठ्या प्रमाणामध्ये असतं. हे लाडू त्वरित ऊर्जा देतात आणि लहान मुलांच्या भुकेसाठी आणि उपवासा दिवशी दिवशी तुम्ही हे लाडू आवर्जून खाऊ शकता. गूळ हा आपल्या शरीराच्या ऊर्जेचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे हे लाडू अत्यंत आरोग्यदायी असे असे आहेत. शेंगदाण्याची पूड त्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लाडू वळायला घ्यायचे आहेत. हे मिश्रण कोमट असतं. आता अशा पद्धतीने आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. जसं जसं मिश्रण थंड होत जाईल तसं तसं आपल्याला मिश्रण कोरडं वाटायला लागेल. त्यावेळेला तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. पण आपण या ठिकाणी सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे तुमचे होणारे लाडू हे चवीला एकदम रुचकर आणि योग्य प्रमाणात होणार आहेत हे मात्र नक्कीच. हे लाडू हवाबंद डब्यात ठेवल्यास ते साधारणपणे आठ ते दहा दिवस चांगले टिकतात. आपण शेंगदाण्याची भाजणी मंद आचेवर व्यवस्थित केल्यामुळे लाडवाची चव अप्रतिम असते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.